नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे उत्पत्ती एकादशी. तर आज एकादशीनिमित्त आपण एकादशीचा उपवास तरी करतोच, पण दिव्यामध्ये काही वस्तू अशा टाकायच्या आहेत की आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलाला पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा आपल्या घरात पतीची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत नाही, तर घरात जर सतत नजरबाधा इडापिडा असेल किंवा घरात सतत एखादी व्यक्ती आजारी असेल, तर ह्या सगळ्यांवरती एकच उपाय म्हणून आपल्याला एक दिवा असा लावायचा आहे आणि त्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे ह्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या की दिव्यामध्ये टाकल्यामुळं आपल्या घरातील अडचणी दूर होणार आहेत, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर एकादशीचा उपवास आपण केला किंवा नाही केला तरी पण हा उपाय तो करू शकतो, पण शक्यतो ही एकादशी मोठी म्हटली जाते, त्यामुळे आजच्या दिवशी आळंदीची यात्रा असते, त्यामुळे मग हा उपवास करणे खूप महत्त्वाचे आहे. तर मग हा उपवास करत असताना म्हणजेच की ह्या दिवशी एकादशीला भगवान विष्णूंच्या अंशातून जन्म झाला असे धार्मिक मान्यतामध्ये सांगितले जाते. उत्पन्न एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मग आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते किंवा मग संतती इच्छा पूर्ण होते. जर एखाद्याला संतती नसेल तर मग संतती होण्यास संततीची इच्छा पूर्ण होते. तर उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. तर ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. तर पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला आहे. तर भगवान श्रीकृष्णाचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचे व्रत केले होते. तर या व्रताच्या महिमांमुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. तर मग उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यात येते. तर मग यावरती एक कथा सांगितली गेलेली आहे की एकदा भगवान विष्णू योग निद्रामध्ये होते, जेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता, तेव्हा भगवान विष्णूच्या शरीरातून एका दैवी देवीचा जन्म झाला. त्यांनी युद्धात मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. तेव्हापासून एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते.
तर ह्या पूजामध्ये कोणकोणते साहित्य लागतात किंवा आपण आपल्या जे पण काही पूजा वगैरे करतो किंवा दिवा वगैरे लावतो त्यामध्ये मग कोणत्या वस्तू टाकल्या गेल्या पाहिजे. तर मग काय करायचं आहे, तर आजच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाहीत. तर भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते, पण नैवेद्य दाखवायचं असेल तर मग आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीपत्र तोडू शकता. तर मग काय करायचं आहे, एक आपल्याला पंती घ्यायची आहे. जर तुम्हाला पंती शक्य होत नसेल तर मग तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता. तर कणकेच्या दिव्यामुळे काय होतं की आपण कोणताही उपाय केला किंवा कोणतीही इच्छा मागितली तर कणकेच्या दिवामध्ये सगळ्यात जास्त प्रभाव पडतो आणि इच्छा लवकर पूर्ण होते. त्यामुळे मग कणकेचाच दिवा बनवायचा आहे. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग त्यानंतर मग थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि तुम्ही जो दिवा घेतला आहे तो दिवा मग त्या प्लेटावरती ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर तो दिवा तुपाचा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा पण लावू शकता. आणि मग त्यानंतर त्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि मग 2 वेलची टाकायची आहे. त्यात लवंग फूल असलेली टाकायची आहे आणि 2 वेलची चांगल्याच टाकायची आहे, खराब वगैरे टाकायच्या नाही. आणि मग त्यामध्ये 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि त्या भीमसेनी कापराच्या वड्या मग कशा पद्धतीने टाकायच्या आहेत की ज्यावेळेस लवंग आणि वेलची टाकली त्यानंतर एक एक भीमसेनी कापराची वडी टाकून मग जाळायची आहे. तर यामुळं काय होईल की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाईल आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय म्हटलं तर भीमसेनी कापूर आहे आणि भीमसेनी कापूर नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं. त्यामुळे मग आपल्या घरात जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर आजार पण बरं होण्यास मदत होते. तर मग ह्या ज्या वड्या आहेत तर हा उपाय मग संध्याकाळी करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस. आणि मग त्यानंतर माता लक्ष्मीला लाल फूल अर्पण करायचं आहे आणि मग भगवान विष्णूंना आजच्या दिवशी आवर्जून गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर फळे वगैरे भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत आणि मग त्यानंतर आरती वगैरे करून मग तुम्ही हा संध्याकाळी उपाय करायचा आहे. तर मग हा उपाय केल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम 11 वेळा म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता जर तुम्हाला 108 वेळा जप करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर पण हा लावू शकता जप. यामुळे काय होईल की आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींना हा जप म्हणा किंवा मंत्र म्हणा सगळ्यांना ऐकायला जाईल. आणि मग आजच्या दिवशी तुळशी मातेपुढं आवर्जून गोपदमची रांगोळी काढायची आहे. यामुळे काय होईल की सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आणि गोपदमची रांगोळी तर आपण पूर्ण महिनाभर म्हणजे कार्तिक महिना संपेपर्यंत काढणार आहोत. तर थोडेच दिवस राहिले आहेत, त्यामुळे मग कार्तिक महिना संपण्यासाठी त्यामुळे मग ह्या आजच्या दिवशी तरी आवर्जून तुम्ही गोपदमची रांगोळी काढू शकता.
आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला की भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय काय आहे तर तुळशी आहे. तर तुळशी अर्पण करायची आहे जो जो काही तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात त्यावेळेस. मग पण तुळशीचं पत्र मग आजच्या दिवशी तोडत नाही, एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान, तर मग तुम्ही आदल्या दिवशी तोडलात तरी चालेल. आणि मग भगवान विष्णूंची उपासना करायची आहे. आणि मग जे पण काही फळं वगैरे आणले आहेत ते फळं पण नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करायची आहे. आणि मग हा उपाय करून झाल्यानंतर मग हा जो दिवा आहे कणकेचा, या दिव्याचं काय करायचं मग, तर हा दिवा दुसऱ्या दिवशी मग तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा मग वाहत्या पाण्यात पण सोडू शकता. यामुळे काय होईल की तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाईल, इडापिडा असेल किंवा एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर ते आजार पण दूर होण्यास पण मदत होते. तर हा असा दिवा मग एकादशीला आपण लावू शकतो आणि त्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी निर्माण होणार नाहीत आणि माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला करू शकतात, पुरुष करू शकतात. तर हा उपाय करत असताना महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय महिलांना करता येत नाही, त्यावेळेस मग घरातले पुरुष मग हा उपाय करू शकतात. तर मग जर तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तींना करता येणार नाही. आता तुमच्या घरात जर मग सतत पैशाची वगैरे अडचण निर्माण होत असेल तर मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि थोडीशी हळद टाकून जी व्यक्ती नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीत ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला द्यायची आहे. आणि मग त्या व्यक्तीला मंत्र म्हणायचा आहे, गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मित सानिध्य कुरु. तर काय होईल की मग हा मंत्र म्हणून आंघोळ केल्यानंतर ज्या पण काय नोकरीमध्ये अडचणी येत असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, 2 थेंब मध पण टाकून तुम्ही जे आंघोळ करायला पाणी देणार असाल तर त्या व्यक्तीला मग अशा पद्धतीने पण 2 थेंब मध टाकून पाणी दिलात तरी पण मग हरकत नाही. तर यामुळे काय होईल की नोकरीमध्ये पाहिजे तशी नोकरी मिळेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होईल. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.